मछिंद्रा येथील मडावी कुटुंबाचं पंचायत समिती समोर उपोषण सुरू तीन वर्षापासून रस्त्यावर असलेले अतिक्रमण हटवण्याबाबत वारंवार वेगवेगळ्या कार्यालयांना तक्रारी मागील तीन वर्षापासून रस्त्यावर असलेले अतिक्रमण हटवण्याबाबत वारंवार वेगवेगळ्या कार्यालयांना तक्रारी दिल्या होत्या तरीही आजपर्यंत अतिक्रमण न काढल्याने मछिंद्रा तालुका मारेगाव येथील मडावी कुटुंबीय पंचायत समिती कार्यालय मारेगाव समोर आज अठ्ठावीस एप्रिल पासून अमृण उपोषण सुरू केले असून मडावी कुटुंबियांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना दिलेल्या निवेदनातून दिले, दिले आहे मछिंद्रा तालुका मारेगाव येथील वसंता सदाशिव मडावी वयवर्ष अडुसष्ट मीरा वसंता मडावी आणि श्रीराम वसंता मडावी यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मधुकर जयराम कुळसंगी वयवर्ष बावन यांनी अतिक्रमण केलेले आहे या नेहमी जाणे येणे करीत असताना मधुकर जयराम व त्यांची पत्नी हे अर्जदार मडावी कुटुंबियांशी नेहमी वादविवाद करीत होते त्यामुळे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीस ला मडावी यांनी गट ग्रामपंचायत मछिंद्रा येथे पहिली तक्रार दिली यावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने मडावी यांनी पुन्हा सतरा मे दोन हजार तेवीस व तीस जून दोन हजार तेवीस ला गट विकास अधिकारी पंचायत समिती मारेगाव यांना तक्रार दिली होती परंतु यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नव्हती तक्रारदार मरावी यांच्या घराचे बांधकाम सुरू असल्यामुळे बांधकामासाठी लागणारे साहित्य नेण्यासुद्धा रस्ता अडवल्यामुळे अडचण होत आहे त्यामुळे या सर्वांना कंटाळून अठ्ठावीस एप्रिल रोजी सोमवारला जोपर्यंत अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत पंचायत समिती समोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आम्ही तीन वर्षापासून आमच्या रस्त्यावर अतिक्रमणासाठी मागणी मागत आहोत की रस्ता मोकळा करा अतिक्रमण काढा परंतु कोणीही लक्ष देत नाही ग्रामपंचायतला व्हिडिओ का साहेबाला आम्ही अर्ज दिलेले आहे तीन वर्षापासून परंतु आजपर्यंत अतिक्रमण काढलेलं नाही आणि दिवसेंदिवस रस्त्यावरील त्रास वाढत आहे आणि याच प्रकरणात आम्ही या चार एप्रिलला सचिव साहेबाला विचारायला गेलो होतो की अतिक्रमण कधी काढणार म्हणून तर त्यांनी काही न बोलावलट आम्हाला मारायला आले होते आणि आमच्या आरोप लावतो ह्या भाषेत बोलत आहे म्हणून आम्हाला नुकसानाला बसले होतं सचिव साहेब चित्रागट ग्रामपंचायत काय म्हणाले सचिव त्यांनी म्हणाले की तुमच्या होते ते, ते करून घ्या तुम्हाला आम्ही मारतो तुमच्या आरोप लावतो कोणत्याही अधिकाऱ्याकडे जावा आमचं कोणीच काही करू शकत नाही आम्ही कोणी अधिकाऱ्याला घाबरत नाही या भाषेत त्यांनी बोलत होते परंतु रस्ता आमचा अजूनही मोकळा झालेला नाही तीन वर्ष होत आहे रस्त्यावर अतिक्रमण कोण केलं आहे मधुकर जयराम कुर्से त्यांच्या घरापासून आम्ही त्या घराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि सरकारी कोनवाड आहे त्याची भिंत फोडून त्यांनी त्या भिंतीवर तीनपत्रे टाकली आहे आणि हाताचक्की तिकट टेकी टाकलेली आहे आणि एक साईडची भीतीवरून भिंत चढवून संग्यात वाटून ते सुद्धा काम केलेले आहे आणि खुल्या जागे म्हणून आम्ही येण्यादान करत होतो तिथे आता दालमीळ उभी केलेली आहे आणि त्या तिने पूर्णपणे फुले असल्यामुळे त्याचासुद्धा आम्हाला खूप त्रास होत आहे पूर्णपणे आमच्या म्हणजे घरापासून सात आठ फूट अंतरावर असल्यामुळं पूर्ण धूर आमच्या घरामध्ये येत आहे त्याचा त्यामुळे आम्हाला दमा खाशी असे सुद्धा आम्हाला खूप त्रास होत आहे परंतु कोणी आजपर्यंत दखल घेतलेली नाही याची म्हणून आज आम्ही आता आम्हाला उपोषणासाठी इथं बसलेलो जो आहोत जोपर्यंत हे रस्त्यावरील आता चक्की दालमी काढणार नाही तोपर्यंत आम्ही आता हे आम्हाला उपोषण सोडणार आणि सुद्धा या मागणीनुसार कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी